राज्यात आरक्षणाच्या मुद्द्यावर मराठा आणि ओबीसी असा संघर्ष चांगलाच पेटताना दिसत आहे. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे हे मराठ्यांना ओबीसी मधूनच आरक्षण मिळवून देण्यावर ठाम आहेत आणि यामुळे ओबीसी समाजामध्ये अस्वस्थता निर्माण झाल्याचं दिसत आहे. या अस्वस्थतेचा आवाज म्हणून प्राध्यापक laxman hake हे नाव आता समोर येत आहे. मागील आठ ते दहा दिवसांपासून ओबीसी आरक्षण वाचलंच पाहिजे या मुद्द्याला घेऊन laxman hake आणि नवनाथ वाघमारे आंतरवाली सराटीजवळील वडीगोद्री गावात बेमुदत उपोषण करत आहेत आणि यामुळे laxman hake हे नाव महाराष्ट्रातील जनतेच्या परिचयाचं झालं आहे. ते अनेक वर्षांपासून सामाजिक चळवळीत कार्यरत आहेत, पण खरे प्रकाश झोतात आले ते या आंदोलनामुळेच. चला तर मग आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेऊयात laxman hake कोण आहेत, त्यांचा राजकीय आणि सामाजिक प्रवास कसा आहे. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यात जुजरापूर या गावात एका साध्या मेंढपाळ कुटुंबात laxman हाकेंचा जन्म झाला. प्राथमिक शिक्षण पूर्ण करून ते पुढील शिक्षणासाठी पुण्यात आले. इथे कमवा आणि शिकाच्या माध्यमातून त्यांनी शिक्षण घेतलं. त्यानंतर यशवंत सेनेच्या माध्यमातून ते धनगर समाजाच्या चळवळीत सक्रिय सहभागी होऊन सामाजिक कार्य करू लागले. पुणे विद्यापीठातून त्यांनी एम एचं शिक्षण पूर्ण केलं. दोन हजार चार ते दोन हजार आठ या काळात त्यांनी पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयात प्राध्यापकाची नोकरी सुद्धा केली. परंतु दोन हजार तीन ते चार मध्ये महादेव जानकर यांनी स्थापन केलेल्या राष्ट्रीय समाज पक्षात स्थापनेपासूनच ते कार्य करत होते आणि जानकरांना त्यांनी साथ दिली होती. राष्ट्रीय समाज पक्षाच्या प्रचार प्रमुख पदाची धुरा देखील त्यांनी दोन हजार नऊ पासून सांभाळली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातून त्यांनी निवडणूकही लढवली होती. मात्र या निवडणुकीत त्यांना अपयश आलं, त्यामुळे ते राष्ट्रीय समाज पक्षातून बाहेर पडले. महाविकास आघाडी सरकारच्या काळात विजय वडेट्टीवार यांच्या माध्यमातून त्यांनी मागासवर्गीय आयोगाचे सदस्य म्हणूनही काम केले. स्थानिक स्वराज्य संस्थेत जेव्हा ओबीसी आरक्षणाला स्थगिती दिली तेव्हा संपूर्ण राज्यात हाकेंनी आंदोलनं केली. शिवसेना पक्षफुटीनंतर त्यांनी तीन ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी शिवसेना उद्धव ठाकरे गट यामध्ये प्रवेश केला. महाविकास आघाडीकडून दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक लढवण्याची त्यांची इच्छा होती, मात्र तिकीट न मिळाल्यानं त्यांनी ओबीसी बहुजन पक्षाकडून निवडणूक लढवली आणि त्यात त्यांचा पराभव झाला. परंतु त्यांचे सामाजिक कार्य तरीही त्यांनी चालूच ठेवले. अशातच मागील अनेक महिन्यांपासून मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर उपोषण करत आहेत. सरकारनं ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशी त्यांची मागणी आहे. त्यांच्या या मागणीमुळे ओबीसी समूहामध्ये अस्वस्थता निर्माण झाली आणि यामुळे प्राध्यापक laxman hake यांनी देखील उपोषणाचे हत्यार उपसले. सरकारच्या शिष्टमंडळाने ओबीसी आरक्षणाला कोणताही धक्का लागणार नाही असं आश्वासन दिल्यामुळे laxman hake यांनी ओबीसी आरक्षणाच्या रक्षणाच्या लढ्याला तात्पुरती स्थगिती दिली आहे. मात्र उपोषणाला स्थगिती जरी दिली असली तरी आंदोलन थांबवलं नाही. ओबीसीच्या रक्षणाचा लढा असाच चालू राहील अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. आता laxman hake यांच्या हाकेला किती प्रतिसाद मिळतो आहे हे आपल्याला येत्या काळात कळेलच. तोपर्यंत होऊ द्या चर्चा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.